सलग सुट्टीच्या काळात ATM machine फोडून त्यातील रक्कम लंपास करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सूरज कश्यप या आरोपीला APMC पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेऊन अधिकची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सलग सुट्टी असल्याने बँकेच्या भिंतीआड असलेल्या ATM मशीनमधून पैसे काढण्याचा आणि बँकेत घुसण्याचा प्रयत्न करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. मात्र प्रयत्न निष्फळ ठरलेला आहे. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच पोलिसांनी गस्त घालून तांत्रिक मदतीच्या आधारे आरोपीला शोधून काढून गुन्ह्याची उकल केली. आरोपीने आणखी कुठे चोरीचे प्रकार केलेत का याचाही सध्या तपास पोलीस करतायत.
दिनांक 15 जून 2024 ते 17 जून 2024 या दरम्यानी विकेंड असल्याने बँका बंद होत्या आणि त्यावेळेला बँक ऑफ इंडिया शाखा तुर्भे या ठिकाणी एका त्या बँकेच्या आवारातच ATM सुद्धा आहे. ते ATM machine तोडून त्याच्या आतमधून काही पैसे गेले नाहीत, परंतु ते मशीन तोडलेलं होतं. त्याचप्रमाणे बँकेच्या आतसुद्धा शिरकाव करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे आम्हाला कळवल्यानंतर APMC police स्टेशनचं पथक तिथे गेलं, त्यांनी पाहणी केली आणि त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्यानंतर मग CCTV footages, बातमीदार यांच्या माध्यमातून पोलिसांनी तपास केला आणि त्या तपासामध्ये सदरचा गुन्हा हा सूरज कश्यप नावाचा एक फिरस्ता आहे, तो तुर्भे त्या गावामध्ये तिथे तुर्भे परिसरामध्ये राहतो. तसेच त्याचं मूळ गाव हे गोंडा जिल्हा उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. याला पोलिसांनी शोधून काढून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि सदर गुन्हा हा उघडकीस आणण्यात आलेला आहे.